नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे lokmat.comमध्ये. खरं तर सगळीकडे तापाचं वातावरण आहे. असला तसला ताप नाही आहे हा, खरं तर निवडणुकींचा ताप आहे. सगळीकडे निवडणुकीचं फीवर आहे आणि त्याच्यामध्ये कट्ट्याकट्ट्यांवर असेल चर्चा चालू आहेत, कोण जिंकणार, कोणाला मतदान करायचं, राहुल गांधी पंतप्रधान होणार की पुन्हा नरेंद्र मोदींना संधी मिळणार, अशा सगळ्या चर्चा चालू असताना एक महत्त्वाचा प्रश्न त्यात राहतो, तो म्हणजे आचारसंहिता. नेमकी ही आचारसंहिता असते काय, याच्यात काय करायचं असतं, राजकीय पक्षांची काय भूमिका असते आणि आचारसंहिता मोडली तर काय होतं, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. तर ह्याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. तर जाणून घेऊयात आचारसंहिता म्हणजे काय असतं तज्ज्ञांकडनं.
निवडणूक आयोगाने निवडणूकचा कार्यक्रम जाहीर ज्या वेळेस आणि ज्या दिवशी करतात तेव्हापासून आचारसंहिता अस्तित्वात येत असते. आचारसंहिता म्हणजे काय, तर निवडणूक आयोगाने त्यांची जी पुस्तिका छापतात, कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नये, त्याच्यामध्ये प्रलोभनापासून, सरकारी मालमत्तेचा वापरपासून ते सरकारी कर्मचाऱ्यांपासून काय करावं आणि काय करू नये ह्या सर्व गोष्टींची यादी दिली जाते. उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपल्याकडे पंतप्रधानांचे वेबसाईटवर किंवा ट्विटवर किंवा बाकीच्या गोष्टींच्या सरकारी आहे याच्या सर्वांवरती जे फोटो असतात, तर मतदारांवर कुठल्याही प्रकारचा इन्फ्लुएन्स होऊ नये म्हणून त्यासुद्धा काढून टाकल्या जातात. हा एक पार्ट झाला. दुसरी काय असते तर मिरवणुकीमध्ये एक परवानगी घेऊन किती गाड्या, किती रिक्षा, किती माणसं जातील त्याच्याबद्दल असतं. तिसरं, उमेदवार जे खर्च करतात त्या खर्चावर जी सीमा आहे तर त्या लिमिटमध्येच ते खर्च होतं आहे की नाही ते बघायचं असतं. ते बघत असताना मान्य पक्ष जे असतात त्यांनी खर्च जे करतात त्याच्या प्रपोर्शनेटली ते उमेदवारांच्या खर्चामध्ये मोजला जातो. अशा सर्व गोष्टी ज्या आहेत त्या निवडणूक आयोगाने आपल्या आचारसंहितेमध्ये लिहिल्या आहेत. ह्या सर्व गोष्टी, मग पैशाचं प्रलोभन दाखवू नये, इतर दारूचं प्रलोभन दाखवू नये, मतदार करताना मतदारांवरती कुठल्याही प्रकारचं इफेक्ट येईल त्यांना अशा प्रकारच्या गोष्टी करू नये. ह्या सर्व एक आयडियल कोड ऑफ कॉन्डक्ट आपण ज्याला म्हणतो ते म्हणजे आचारसंहिता.
सर, पण आपण जर आता बघितलं, लोकसभेची जरी निवडणूक असली तरी नगरसेवक असतील, आमदार असतील, त्यांना सरकारी गाड्या वापरता येत नाही, त्यांच्या नावाच्या पाट्या काढून टाकल्या जातात. तर ह्याला कसं बघायचं आपण, यांनी काय साध्य होतं खरं तर?
कारण हे जे लोकसेवक आपण जे म्हणतो, कॉर्पोरेटर, आमदार वगैरे, हे त्या त्या पक्षाचे असतात आणि म्हणून इतर सर्व जेव्हा उदाहरणार्थ एक अपक्ष उमेदवार उभा असेल तर त्याच्याकडे त्याला ही फॅसिलिटी मिळत नाही आणि म्हणून ते एखाद्या मान्य राजकीय मान्य पक्ष असतो त्याच्या कॉर्पोरेटर्स किंवा त्याच्या आमदारांनी किंवा त्यांच्या लोकांनी सर्व काही गोष्टी केल्या, त्याचा गवा जेव्हा करायचा आणि त्याचा फायदा पक्षाला मिळणार, तर it will be a fight between unequal.
आणि म्हणून अपक्ष असो, मान्यताप्राप्त नसो किंवा कुठलाही कॅन्डिडेट असो, सर्वांना एकसारखी संधी मिळावी म्हणून त्याच्या पक्षातल्या लोकांच्या मार्फतसुद्धा कुठल्याही प्रकारची जाहिरात मतदाराच्या निदर्शनास येऊ नये याची काळजी घेण्यासाठी, आणि माझ्या मते ते बरोबर आहे.
सर, एक बातमी आजच आली आहे की जे ज्यांच्यावर आचारसंहितेनुसार कारवाई करण्यात आली होती, गुन्हे दाखल होते, ते निर्दोष सुटलेले आहेत, त्यांना हे बाहेर पडले. तर हे कशामुळे होऊ शकतं किंवा हे कशा पद्धतीने गुन्हे दाखल होतात?
खरं म्हणजे अशा प्रकारचे अनेक केसेस मी स्वतःच चालवले आहेत आणि ज्या हायफ्लाय केल्या केसेस ज्या होत्या त्या अनेक सुटल्या. त्याचं कारण असं आहे की त्या केसेस सुनावणीला येण्यासाठीच त्यांना 4-5 वर्ष लागतात आणि त्या दरम्यान साक्षीदार लोक मिळत नाही, मिळाले तरी त्यांना कुठली गोष्ट आठवत नाही, आठवत असेल तरी इतर कारणाने प्रलोभन, प्रेशर त्याच्याखाली किंवा इतर कोणत्याही प्रकारे ते बोलतीलच याची शाश्वती देता येत नाही. त्याचबरोबर जे आपले ऑफिसर्स असतात, तपासणी अधिकारी, आपण ज्यांना इन्स्पेक्टर म्हणतो किंवा इतर, तोपर्यंत त्यांची बाहेरगावी बदली झालेली असते आणि म्हणून त्यांना त्या केसेसमध्ये इंटरेस्ट कमी असतो. किंबहुना केसेसची सुनावणी सुरू जेव्हा होते तेव्हा त्यांच्या आणि सरकारी वकील जे केस चालवतात त्यांच्यामध्ये कुठलंही कॉर्डिनेशन नसतं आणि म्हणून साक्षीदार काय बोलतो काय बोलत नाही ह्याच्यावरती कोणाचं कंट्रोल नाही. साक्षीदारांचं परत दुसरं गोष्टी असतात की ह्याच्यामध्ये तपास जो असतो तो अनेक वेळेला बेसिक लॉला फॉल्टी असतो. उदाहरण द्यायचं म्हटलं तर एका केसमध्ये बॉम्बे पोलीस ॲक्टखाली एका आमदारांच्या विरुद्ध मिरवणूक काढताना खटला दाखल करण्यात आला. आता ही निवडणूक होती 2014ची आणि खटला दाखल केला बॉम्बे पोलीस ॲक्टखाली. आता बॉम्बे पोलीस ॲक्ट 15 वर्षापूर्वीच तो म्हणजे अबॉलिश झालेला आहे आणि त्याच्या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस ॲक्ट आलेला आहे. आता हे जर माहिती नसेल आणि ते खटला जाईल तर ते सुटणारच. म्हणून मी सजेशन्स अशी दिली होती की इन्स्पेक्टर प्रॉसिक्युशन्स किंवा इन्स्पेक्टर लीगल हा प्रत्येक पोलीस स्टेशनला किंवा तेवढं मॅनपॉवर नसेल तर 2-3 पोलीस स्टेशनला धरून अशी पोस्ट जर निर्माण केली आणि त्या टिन्युअरच्या दरम्यानच त्या सर्व केसेसचा निकाल झाला तर निश्चितपणे चांगले रिझल्ट मिळू शकतील. तेव्हा justice delayed is justice denied हा जो पार्ट आहे हा खरंच प्रकार विचार करण्यासारखा आहे. आणि म्हणून कोर्टाची संख्या, तुमच्या कोर्टासमोरचे प्रॉसिक्युटर्स त्यांचं चालवण्याच्याबद्दलचे आणि आपल्याला इन्स्पेक्टर किंवा पोलिसांचं जे आहे असं तिघांचं कॉर्डिनेशन जर असेल आणि साक्षीदार जर व्यवस्थित आले आणि सर्व पुरावे आले तर मला वाटत नाही की गुन्हे साबित व्हायला कोणत्याही प्रकारची अडचण येईल.